महाराष्ट्रातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थिती ही उद्विग्न करणारी आहे. धर्मांध, फसवे, बुडवे लोक सत्तास्थानी बसले आहेत. या प्रवृत्तीविरोधात आज सांगलीतील स्टेशन चौकात जिल्ह्यातील सर्व पुरोगामी संघटनांच्या वतीने आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले. पुणे येथे सुरू असलेल्या बाबा आढाव यांच्या आत्मक्लेश आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आल्याची माहिती आंदोलकांनी दिली. दरम्यान ईव्हीएमच्या जोरावर आणि पैशाचा वापर करून सत्तेवर आल्याचे उद्विग्न चित्र आता बदलायचे आहे. आत्मक्लेश आंदोलन ही त्याची सुरुवात असून EVM हटाव देश बचावचा नारा देत आंदोलन आणखी तीव्र केले जाणार असल्याचेही आंदोलकांनी सांगितले.
आम्ही सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या पुरोगामी पक्ष संघटनांच्या वतीनं आज स्टेशन चौकामध्ये महात्मा गांधी आणि नेहरूंच्या पुतळ्यांच्या साक्षीनं बसलेलो आहोत. हे आत्मक्लेश आंदोलनाचा एक भाग आहे. आमचे नेते डॉक्टर बाबा आढाव हे पुण्यामध्ये महात्मा फुल्यांच्या वाड्यावर आत्मक्लेश आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्या आंदोलनात सहभाग व्हायचं म्हणून आम्ही सगळेजण इथं बसलेलो आहोत. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातली आत्ताची राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक परिस्थिती ही उद्विग्न करणारी आहे. ते या महाराष्ट्रामध्ये जे भ्रष्टाचारी आहेत, जे धर्मांध आहेत, जे जातीयवादी आहेत आणि जे या देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या दारिद्र्यासाठी कारणीभूत आहेत, शाळा बंद करणारे, दवाखाने बंद करणारे, रोजगार संपवणारे, सार्वजनिक उद्योग विकना विकणारे, असे पुन्हा लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन आणि ई व्ही एमच्या आधारावर पैसे वाटून सत्तेवर आलेले आहेत. हे उद्विग्न करणारं चित्र बदललं पाहिजे. त्याची सुरुवात म्हणून आम्ही ह्या आत्मक्लेश आंदोलनापासून करतो आहोत. आम्ही हे आंदोलन आता इथून पुढच्या काळामध्ये ई व्ही एम हटाव, शिक्षण वाचलं पाहिजे, आरोग्य वाचलं पाहिजे, देश वाचला पाहिजे, हे आंदोलन आम्ही आता हळूहळू प्रत्येक गावामध्ये घेऊन जाणार आहोत.